मंडळी, आज आहे लक्ष्मीपूजन आणि सगळे शेतकरी कामामध्ये व्यस्त होते भात कापणीच्या, भात जोडणीच्या. तर आता बघा, पावसाने हजेरी लावली संध्याकाळी लक्ष्मीपूजनासाठी. जोरात पाऊस आला, ऊन पण आहे थोडं थोडं, पण पावसाने जोरात हजेरी लावली. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे लक्ष्मीपूजन. ऐन दिवाळीच्या सणाला पावसाने गावाकडे हजेरी लावली आहे. सगळेच आमचे शेतकरी बांधव जे आहेत ते शेतामध्ये भात कापणी करतायत, भात जोडणी करतायत. नक्कीच त्यांच्या मेहनतीवर कुठेतरी म्हणतात ना, एक विरजण पडल्यासारखं झालंय. पाऊस आलाय आणि असं तसं नव्हे तर जोरातच पाऊस आलाय. नक्कीच यावेळचं पीक कसं घ्यावं हे चिंतेत असायत, कारण ऐन दिवाळीच्या वेळेला आज लक्ष्मीपूजन आहे आणि आजच्या दिवशीच पाऊस आलाय राव. असं बघूया किती वेळ थांबतो ते. मंडळी, संध्याकाळची वेळ झाली आहे आणि पाऊस तुर्तास थांबलाय. लक्ष्मी मातेच्या कृपेने पावसाने म्हणतात ना, थोडा वेळ विश्राम घेतला एवढं म्हणावं लागेल, कारण आला होता तर जोरात, पण संध्याकाळची वेळ आहे, आता लक्ष्मीपूजन आहे, पावसाने आराम घेतलाय. नक्कीच थोडासा गावाकडच्या शेतकऱ्यांनी निश्वास म्हणतात ना, सुटकेचा निश्वास सोडलाय पावसापासून असं म्हणावं लागेल. असो, लक्ष्मी मातेची कृपा म्हणावी लागेल. चला आता संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती वगैरे घरासमोर रांगोळी वगैरे काढली ना ती दाखवतो. आपण झटपट तयार होऊया आंघोळी वगैरे करून आणि मग आमच्या घरची ही लक्ष्मीपूजा कशी होते ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो.
चला मंडळी, मस्तपैकी छान अशी आमच्या घरी आज लक्ष्मी मातेची पूजा चालली आहे आणि धूप आरती वगैरे झाली आहे. इकडे बघा, प्रसाद वगैरे ठेवला आहे, बत्तासीड आणि लाह्या. इकडे पेढे आणले होते आणि हे केळी वगैरे. आणि इकडे बघा, अशी पूजा केली जाते आमच्या इथे. सो तुमच्या घरी कशा पद्धतीने पूजा करतात ते आवर्जून सांगा. चला, लक्ष्मी माते की जय. मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि आज बऱ्यापैकी ऊन आहे. काल थोडा वेळ पाऊस आला खरं, पण लक्ष्मीपूजन वगैरे झालं आणि पाऊस गेला आणि आज थोडंसं कडक ऊन आहे. पण संध्याकाळचं वातावरण काहीसं वेगळंच असतं. पण संध्याकाळी थोडंसं का होईना पाऊस येतोच येतो. थोडा म्हणतात ना, शिंपडतो शिंपडतो. आता मी माझ्या शेतावर आलो आहे, तुम्हाला दाखवतो आमचं शेत कसं काल पावसामुळे थोडंसं. तर इकडे बघा, हे बघा, थोडंसं भात आरलं आहे इकडे आणि तिथे मध्ये मध्ये आरलं आहे. सो आपल्याला लवकरात लवकर हे कापून घ्यावं लागणार. पावसामुळे थोडाफार होतं आणि हे जर आरूनच राहिलं, वरून पाऊस वगैरे दव वगैरे पडत राहिला तर या ज्या लोंबी असतात ना त्याला मोड येतात, त्याच्यामुळे मग धान्य ते खराब होतं. मग ते सुकवावं देखील लागतं जरी जोडणी करून घेतलं तरी पण. मग अशा गोष्टी असतात शेतीमधल्या. बघा पाऊस काय करतोय कोणास ठाऊक, पण आपण वाट बघू. तर मंडळी, हे होतं आपल्या गावाकडचं दिवाळीतलं लक्ष्मीपूजन. पाऊस, लक्ष्मीपूजनला आलेला पाऊस आणि गावाकडच्या गोष्टी. I hope तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये आवडलं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, येवा कोकण आपलंच असं. काळजी घ्या.